ह्या गुफेमधून आम्ही घुसलेलो आहे आत्ता.
हा मंगेश,
हे बघा हा रस्ता कसला भारी.
तो आमचा माणूस टुरिस्ट खाली राहिला.
आता ह्या गुफेतून वरती जायचं आहे आम्हाला. ही इकडे गुफा दिसते, पण इथून काय आम्ही जाणार नाही.
हे डोंगरातून काढलेला गुफा आहे.
हे बघा,
डोंगरात एक तिथे गुफा आहे.
हो हो, इकडे छोटंसं थांब, इथून वरती जायचं आहे.
पहिला काय गुफा आहे यार. इथे रूम आहे, इथे झोपला होतो गडी. आपण इथे येऊन राहायचं. तू काठी ठेवते, काठी ठेवते रे इथे रे. होय, नंतर घेऊन जा. ठीक आहे चल.
तर गाईज हम चल रहे.
तू म्हणतोय तर काय आता नंतर घेऊन जा.
अरुण आलेला आहे,
हा येतोय मी. काढ ना.
चालू आहे.
हो गया आपका सांस हो गया, ठीक. हाँ, क्या आराम कर हो गया.
नाही हो गया. हो मेन हेच आहे. येत आहे का फोटो?
या या वरती.
अरे मंगेश,
अरे ओ मंगेशवा,
हाँ बिटुआ, देखिए ये है मंगेश
ये है मंगेशवा, ये हूँ मैं. ये देखो पहाड़,
और ये हमारा गाइड किधर है? ये अरे हमारा गाइड किधर गया?
इतना बड़ा पहाड़.
ओए!
अरे हम आ गए ये मंगेशवा की गुफा से.
मंगेशवा की गुफा फट गई है क्या?
हम चलते हैं, मंगेशवा नहीं चढ़ रहा है, हम चढ़ रहे हैं. मंगेशवा, अरे ओ मंगेशवा,
नाही, तिथे अर्धा तास गेला ना.
घर से कम मैं निकला छह पंद्रह में.
नहीं नहीं, ये गाड़ी किधर अभी पार्क किया नीचे?
हा गड आहे ना, माउंटन्स मध्ये सेंटरला आहे तो.
हम्म. हो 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 सेंटरला आहे. चला आता
हा
ही अशी भीमाशंकरची रांग आहे ना, ही मला खूप इच्छा होती खूप वर्षापासून बघायची.
हा, फोटो नाही येते रे, जास्त ऊन आहे. नाही, हे पाहिजे.
आपल्याला एडिट अतिशय खडतर असा. अरे हळू या,
हा हा
पाय घसरू शकतो इथून.
मंगेश इथपर्यंत आलेला, विचार कर.
अरे नाही, त्याने बघितलं, फट गई भाई की.
तो ह्या स्पॉटवर घाबरला.
हा, इथं डेंजर दिसलं त्याला.
पावसाळ्यात डेंजर आहे तो. हा रेंज आहे ना, पाणी पडत असेल ना. मंगेश, ओ मंगेशवा, ओय मंगेशवा, येत आहे ना छान. बघ जरा फोटो बघ.
हो.
हे उंच आहे जाम, एक एक फुटाचे आहेत.
अरे ओ मंगेश वा किधर आहे? हे दुसराच मंगेश आहे.
हा.
मंगेश इथपर्यंत आला होता ना?
नाही नाही, वरतीपर्यंत तो.
वरती आलो.
चल, चल,
<laughs>
किती आहे? थोडंसं अजून.
थोडस आहे, थोडस.
थोडंसंच आहे, पण
ते ठेव फोन पण तिकडे, चला.
थोडंसं डेंजर आहे.
बाळा, ते फोन खिशात ठेवा, चला.
डरने का नाही.
चल, अजून एक काढू.
छान आहे.
हम्म, मस्त जागा होती.
चल ना, समोरच आहे.